वडिलोपार्जित जमीन वडिलांनी विक्री केली, तीच जमीन काही वर्षांनी माघारी स्वतःच्या नावे खरेदीने घेतली तर ती जमीन वडिलार्जित होते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. एकत्र हिंदू कुटुंबाची वडिलार्जित मिळकत वडिलांनी जर कुटुंबाच्या कायदेशीर गरजेसाठी अन्य त्रयस्थ व्यक्तीला विक्री केलेली असेल तर तो व्यवहार कायदेशीर असतो. परंतु काही वर्षानंतर जर एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून ती मिळकत परत माघारी वडिलांनी स्वतःच्या नावे खरेदी घेतल्यास ती मिळकत एकत्र हिंदू कुटुंबाची मिळकत होते. त्यामध्ये कुटुंबातील सर्वांचे हिस्से निर्माण होतात. परंतु जर वडिलांनी एकत्र कुटुंबाच्या गरजेसाठी कर्ता या नात्याने मिळकतीची विक्री केलेली असेल, कुटुंबाला अन्य कोणतीही मिळकत नसेल किंवा एकत्र कुटुंबाचे उत्पन्न नसेल व वडिलांनी त्यांच्या स्वकष्टाच्या उत्पन्नातून तीच विक्री केलेली मिळकत स्वतःच्या नावावर खरेदी घेतली असल्यास ती वडिलांची स्वकष्टार्जित मिळकत होते व त्यामुळे त्या मिळकतीची विल्हेवाट करण्याचे अधिकार एकट्या वडिलांना असतात. वडील ती मिळकत कोणालाही देऊ शकतात. त्यामुळे मिळकत परत माघारी घेत असताना उत्पन्न कोणाचे होते व ती मिळकत विक्री केली तेव्हा कायदेशीर गरजेसाठी केली का, या दोन गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करा.